महत्त्वाच्या किचन टिप्ससोबत आजचे व्हिडिओला सुरुवात करूया. 1. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. 1. साबुदाणा आठवड्यातून एकदा नक्की खावा. आपले हाडे मजबूत करण्यासाठी साबुदाणा भरपूर मदत करतो. 2. बटाटे वडे केल्यावर शिल्लक राहिलेले बेसन पीठ टाकून न देता त्याची बुंदी काढावी. ही खारी बुंदी मठ्ठा किंवा कोशिंबीर यामध्ये टाकू शकतो. 3. पाणी छान उकळल्यावरच चहा पावडर टाकावी, त्याने चहाला रंग व स्वाद छान येतो. 4. लाल रस्सा असलेल्या कोणत्याही भाजीत जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा असेल तर भाजीत कूट टाकल्यावर झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी 5 मिनिट वाफवून घ्यावी. भाजीला चव देखील छान येते व लाल भडक अशी तरी देखील येते. 6. आपल्या स्वयंपाकघरात नेहमी या गोष्टी असाव्या. मध, काळे मिरे पावडर, हळद, जाड मीठ, काळे मीठ, सुंठ, जायफळ, वेलची या सर्व गोष्टी काही विशिष्ट पदार्थ बनवताना उपयोगी पडतात. शिवाय सर्दी, खोकला, डोकेदुखी, घसादुखी या आजारावर रामबाण उपाय म्हणून देखील उपयोगी पडतात. 7. बुंदीचे लाडू शिल्लक राहिले तर थोडेसे दूध उकळून घ्या. एक बुंदीचा लाडू त्यात चुरून टाका. ही खीर खूपच टेस्टी बनते. 8. कोबीची भाजी उरल्यास त्यात 1-2 चमचे बेसन पीठ टाकून मिश्रण गरम करून घ्यावे. बेसन पिठामुळे भाजी कोरडी होते. मिश्रण थंड झाले की चपातीच्या पिठामध्ये स्टफिंग करून छान असे पराठे बनवून घ्यावे. तेल किंवा तुपामध्ये छान खरपूस भाजून घ्यावे. 9. कांदे नेहमी कोरड्या व अंधाऱ्या जागेवर ठेवावे, त्यामुळे ते खराब होण्याची शक्यता कमी असते, त्यांना मोड देखील येत नाही. 10. गुळाचा चहा करताना त्यात दूध टाकले की चहा लगेच फाटतो. असे होऊ नये यासाठी गुळाचा चहा करताना त्यात थंड दुधाचा वापर करावा. चहाला एक उकळी आली की लगेच गॅस बंद करावा. 11. साबुदाण्याची खिचडी करताना हिरव्या किंवा लाल मिरच्याचे तुकडे करून टाकण्यापेक्षा शेंगदाण्यासोबत मिरच्या बारीक करून घ्याव्यात आणि खिचडीला एकसारखी चव येते. 13. मेदूवडे करताना जर पीठ पातळ झाले तर 1-2 चमचे बारीक रवा टाकून मिश्रण एकजीव करून घ्यावे. मेदूवडे छान गोलगोल गरगरीत करता येतात, शिवाय रव्यामुळे क्रिस्पी देखील होतात. 13. डोसे कुरकुरीत होण्यासाठी पिठात 2 चमचे साबुदाण्याचे पीठ टाकावे. 14. नेहमी रात्री झोपताना चेहरा नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवावा, टॉवेलने कोरडा करावा. त्यानंतर 1-2 थेंब खोबऱ्याचे किंवा बदामाचे तेल चेहऱ्यावर चोळून लावावे. त्याने छान हळूवार मालिश करावी. असे केल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या, डाग, पुरळ होत नाही व रंग देखील उजळतो. 15. बटाटे नेहमी हवेशीर जागेवर मोकळ्या ठिकाणीच ठेवावे, म्हणजे त्यांना लवकर मोड येत नाही. आशा करते या सर्व टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणाऱ्या असतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.